काय डोंगर काय झाडी, आता शहाजीबापूंवर धाडी. युती धर्मावरून भाजप शिंदे सेनेतला वाद टोकाला. भाजपनं आवळला शिंदे सेनेभोवती फास. ही दृश्य आहेत शिंदे सेनेचे नेते शहाजीबापू पाटलांच्या कार्यालयावर LCB आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं मारलेल्या छापेमारीची. शहाजी बापूंची सभा संपली आणि पोलिसांचं पथक थेट शहाजीबापू पाटलांच्या ऑफिसमध्ये घुसलं आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसह चौकशी सुरू केली. यावरून शहाजीबापू पाटलांनी उद्विग्न होत भाजपचे मंत्री जयकुमार गोरे आणि दीपक पाटलांवर हल्लाबोल केलाय.
आता भीती घेतली म्हणायचे का मला उद्ध्वस्त करून टाकायचं ठरवलं हेच कळायचं तयार. काय समजायचं राजकारण हे कशासाठी आता करायचं, कुणासाठी करायचं? ज्यांच्यासाठी करतोय तीच मला जर असे त्रास द्यायला लागले तर मी हमाली करायच्याच कायसाठी? जयकुमार गोरे वागणं फार चुकायला लागले. ती हुरळून जाते, हुरळी मेंढीत लागले लांडग्या पाठीमागे, तसंही जयाबाबू होऊन बसलं. सल्लागार झाला दीपक साळुंके, सगळ्या जिल्ह्याच बिघडून टाकायला लागले. काय याला अर्थ आहे राजकारणात?
शहाजीबापू पाटलांनी भाजप विरोधात वक्तव्य केल्यामुळेच ही धाड टाकण्यात आल्याची शंका शिंदे सेनेनं उपस्थित केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र सत्ताधारी आणि विरोधक पाहून कारवाई होत नसते असं म्हणत शिंदे सेनेचा आरोप फेटाळून लावलाय.
शहाजी बापूंनी 2 दिवसापूर्वी जे काही स्टेटमेंट दिलं त्यानंतर झालेली कारवाई यावर शंका घेण्यासारखं निश्चित आहे. याबद्दलचं गांभीर्य समजून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे. निश्चित ते वरिष्ठ पातळीवर बोलले असतील, परंतु झालेली तातडीची कारवाई मला वाटतं ती योग्य नव्हती.
शहाजी बापूंच्या तिथे काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात. आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना, त्यांच्याकडे रात्री निवडणूक कार्यालयात रेड झाली.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
खरं तर या धाड सत्राची सुरुवात झाली ती निलेश राणेंनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर मारलेल्या छाप्यामुळं, कारण या छाप्यानंतर हिंगोलीत आपल्या घरी 100 पोलिसांनी पहाटेच धाड टाकल्याचा आरोप संतोष बांगरांनी केला. तर इतकंच नाही, सिडकोच्या 4500 कोटींच्या गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी सरकारनं समिती स्थापन करून संजय शिरसाटांना खिंडीत गाठलंय. मात्र या संघर्षाचं खापर भाजपनं शिंदे सेनेच्या माथ्यावर फोडलंय.
एकनाथजी शिंदे, तुम्ही उद्धवजी ठाकरे यांना बरोबर घेतलं कुठं? सिंधुदुर्गामध्ये. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सिंधुदुर्गामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाने उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाला बरोबर घेतलं. मग युती धर्म कोण पाळत नाही याचा विचार स्वतः एकनाथजी शिंदे आणि शिंदे सेनेने करावा. दुर्दैवानं एकनाथजी शिंदे यांना त्याचा विसर पडला असेल म्हणून त्यांना आठवण करून देतो की युती तोडायची सुरुवात किंवा युती धर्म न पाळायची याची सुरुवात जर का कोणी केली असेल तर ती शिवसेनेकडनं झालेली आहे. आमचा अजून देखील युतीवर पूर्णपणे विश्वास आहे.
ऐन नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीत संघर्ष पेटणं हे सत्तेच्या स्पर्धेत फक्त महायुतीतलेच पक्ष आहेत, इतर पक्षांकडे लोकांचं दुर्लक्ष व्हावं यासाठीची ही खेळी आहे की खरंच महायुतीतला संघर्ष टोकाला गेलाय हे निवडणुकीच्या निकालातल्या गणितानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam TV news.